तर बघा मी आज बनवणार आहे मस्त अशी गुळाची पोळी. बघा किती छान अशी नरम मुलायम पोळी तयार झाली आहे. चला तर बनवूया मस्त अशी गुळाची दशमी. खूप छान बनते ही गुळाची दशमी. तर गुळाची दशमी बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी गूळ घेतला आहे. तर ही गुळाची दशमी तुम्ही दहा तुम्ही ही गुळाची दशमी दोन चार दिवस पण स्टोअर करून ठेवू शकता. कुठे प्रवासाला जायचं असलं तर ते तुम्ही बनवू शकता. त्यासाठी मी एक मोठी वाटी गूळ घेतला आहे आणि गूळ असा बारीक करून घेतला आहे. नंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, दोन छोटे चम्मच रवा घेतला आणि दोन छोटे चम्मच बेसन पीठ घेतलं आणि थोडंसं मीठ घेतलं. तर मस्त अशी गुळाची पोळी बनवणार आहे मी. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. तर कढई मी कढई तापण्यासाठी गॅसवरती ठेवली आहे. आता कढई तापली आहे तोपर्यंत मी एक ग्लास पाणी मोजून घेतलं आहे, कढईमध्ये टाकून घेतलं. तर पाणी हे नेहमी मोजून घ्यायचं, एक ग्लास जास्त नाही घ्यायचं पाणी. तर आता हे पाणी थोडंसं असं मस्त असं तापून घेते, छान मस्त असं तापून घेते. तर हे पाणी तापलं आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर पाणी कोमट कोमट होऊ द्यायचं. पाणी कोमट झालं की लगेच याच्यामध्ये गूळ टाकायचा. तर सर्व गूळ असा मी टाकून घेतला. आता हा गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा. तर गूळ विरघळून घ्यायचा. गूळ अगोदर बारीक केला की लवकर विरघळतो, त्यासाठी गूळ हा खिसून घ्यायचा अगोदर, नंतर खूप लवकर विरघळतो पाण्यामध्ये. तर पाणी नेहमी मोजूनच घ्यायचं गुळाची दशमी बनवताना आणि खूप छा सॉफ्ट आणि मऊ मऊ अशी कापसासारखी मऊ दशमी तयार होते. तर या पद्धतीने बनवा. तर गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा पाण्यामध्ये. गूळ विरघळला की लगेच कलर गुळाचा चेंज होतो. तर याला पळीने असंच मिक्स करायचं, कारण गूळ हा बुडाला लागतो त्याच्यासाठी. तर बघा गुळाचा कलर पण आता चेंज झाला आहे. तर आता याला गुळाच्या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ देते छान. याच्यामध्ये विलायची पावडर पण टाकायची, खूप छान लागते विलायची पावडर. तर बघा मस्त अशी गुळाच्या पाकाला वेळ मस्त अशी उकळी आली आहे. तर उकळी आल्यानंतर लगेच याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित घोटून घ्यायचं. म्हणजे आपण जसं बेसन पीठ हाटतो ना त्या प्रकारे असं हे पीठ व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं, मस्त घोटून घ्यायचं. तर स्लो गॅसवरतीच हे मिश्रण व्यवस्थित असं घोटायचं. गॅस लहान ठेवायचा आणि मस्त असं घोटून घ्यायचं, घट्टसर होईपर्यंत असंच घोटायचं त्याला.
व्यवस्थित असंच घोटायचं जोपर्यंत ह्या गव्हाच्या पिठाच्या गिटी गिटी जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. नंतर याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ आणि सॉरी बेसन आणि रवा टाकून घेतला. आता हा रवा बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचा, कारण बेसन हे कच्चं असतं तर बेसन व्यवस्थित भाजलं पाहिजे असं टाकायचं आणि मस्त असं गरगर व्यवस्थित घा घोटून घ्यायचं. खूप छान होतात अशा घोटून गुळाच्या दशम्या आणि खूप सॉफ्ट पण राहतात, कापसासारख्या मऊ पण राहतात. आणि तुम्ही प्रवासाला पण अशा गुळाच्या दशम्या बनवून नेऊ शकता. दोन चार दिवस ह्या खराब होत नाहीत, खूप दिवस टिकतात. तर असं मस्त पीठ असंच घोटायचं, मस्त घट्ट होईपर्यंत असं घोटणं चालूच ठेवायचं, कारण फुल जर गॅस केला तर बुडाला लागतं, त्याच्यामुळे लहान गॅसवरतीच हे भाजून घ्यायचं. खूप छान गुळाच्या दशम्या तयार होतात. तर याला असं पळी चालूच ठेवायची व्यवस्थित, म्हणजे सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, घोटायचं. जेवढं चांगलं भाजाल तेवढी छान आणि सॉफ्ट अशी दशमी तयार होते. तर व्यवस्थित मिक्स करायचं, तर असं व्यवस्थित घोटायचं सर्व असं व्यवस्थित. पळी चालूच ठेवायची, कारण पळी चालू नाही ठेवली तर बुडाला लागतं, त्यासाठी चालूच ठेवायची पळी. आणि व्यवस्थित असं पीठ हे घोटून घ्यायचं. तर मी पीठ घोटून घेतलं. आता एका परातीमध्ये मी काढून घेते हे पीठ. तर परातीमध्ये मी हे घोटून घेतलेलं पीठ आता काढून घेते गुळाच्या दशमीसाठी. तर याला आता थंड होऊ द्यायचं, थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झालं की लगेच त्याला तेलाचा हात लावून घेते मी. तर बघा किती छान असं तयार झालं आहे हे पीठ. तर याला पूर्ण असं मी तेल लावून घेते छान आणि मस्त असं पीठ बनवून घेते. आपण जसं पोळ्याला बनवतो तसं पीठ मी मळून घेते छान. बघा असं पीठ मस्त तयार झालं. बघा किती छान, हाताला पण चिटकत नाही आणि किती सॉफ्ट असं मऊ मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालं आहे. तर आता मी दशम्या बनवायला घेते. बघा किती छान असा सॉफ्ट पीठ मळून तयार आहे आणि ही गुळाची दशमी पो दुधासोबत तर खूप छान लागते. तर हातावर असं व्यवस्थित लाटी बनवून घेते मी छान. तर आता बनवायला घेते मी मस्त अशा दशम्या. तर पूर्ण कोलपाटाला मी तेल लावून घेते, कारण चिटकणार नाही यासाठी. आणि मस्त अशी दशमी लाटून घेते आता मी. मस्त अशी दशमी लाटून घेते, हळूवार लाटायची, मस्त अशी साईडने लाटून घ्यायची.
हळूवार लाटायची, कारण फाटायची शक्यता असते, त्याच्यासाठी हळूवार लाटायची. आता मी तवा ठेवला आहे तापण्यासाठी. तर तवा तापल्याला ठेवला आणि तव्याला तेल लावून घ्यायचं, पूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आणि गॅस हा लहानच ठेवायचा. तर तवा आता चांगला तापला आहे, तर याच्यावर मी दशमी टाकून घेते. तर तवा चांगला तापला आहे आणि गॅस लहान ठेवायचा, कारण गॅस लहान ठेवला की मग पोळी करपत नाही दशमी ही. पूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं, साईडने पण तेल सोडायचं. आता मी ही पोळी उलटून घेते, उलटून घेते छान. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची ही दशमी. मस्त अशी कुरकुरीत छान अशी सॉफ्ट आणि मस्त असं तूप लावून घ्यायचं पोळीवरती. खूप छान लागते ही गुळाची दशमी आणि खूप जास्त दिवस टिकते. तर दोन्ही भाजी दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची. गॅस हा नेहमी लहानच ठेवायचा, कारण गुळाची दशमी करपते, तर करपू नये त्यासाठी गॅस लहान गॅसवरतीच भाजून घ्यायच्या ह्या पूर्ण दशम्या. तर मी अशा सर्व दशम्या बनवून घेतल्या आहेत आणि खूप सॉफ्ट पण झाल्या आहेत ह्या दशम्या. सर्व दशम्या मी अशा प्रकारे सर्व बनवून घेतल्या, खूप छान झाल्या आहेत सर्व दशम्या. तर तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा किती छान अशा सॉफ्ट दशम्या तयार आहेत, खूप मस्त अशा मुलायम झाल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.